अरे महिलांना खुर्च्या द्या ना, युवा सैनिकांनो जरा उठा आणि महिलांना खुर्च्या द्या. इथे जे मागे तरुण बसलेले आहेत थोडं त्यांनी, ताई जमिनीवर कोणी बसू नये, सगळे बोर्ड आता खालती घ्या, बोर्डावर तिकीट मिळत नाही, खालती घ्या बोर्ड. जय महाराष्ट्र.
बसून घ्या.
अरे महिलांना खुर्च्या द्या ना, युवा सैनिकांनो जरा उठा आणि महिलांना खुर्च्या द्या. इथे जे मागे तरुण बसलेले आहेत थोडं त्यांनी, ताई जमिनीवर कोणी बसू नये, महिलांना जमिनीवर बसू देऊ नका, तरुणांनी खुर्च्या महिलांना द्या. विशाल खुर्ची महिलांना द्या. ताई सगळ्यांनी खुर्च्यांवर बसा, कोणी महिलांनी जमिनीवर बसायचं नाही. बसा बसा खुर्च्यांवर बसा. मी युवा सेनेला विनंती करतोय खुर्च्या महिलांना द्या. ताई खुर्च्यांवर बसा, ताई खुर्च्यांवर बसा, खुर्च्यांवर बसा, कोणी खालती बसू नका जमिनीवर. दोन तीन जणांनी खुर्च्या रिकाम्या करून द्या. तुम्ही खुर्चीवर बसा. अजून दोन खुर्च्या लागणार आहेत. ताई बसा, आपण खुर्ची आली, खुर्च्या सोडायच्या नसतात. ताई थांबा, खालती बसू नका, जमिनीवर बसू नका आपण. हा इथे खुर्ची नाही, बाकीचे बसू दे. ठीक आहे, झालं, एकच एकच, बस बस बस, झालं झालं. बोलू का? आवाज नाही आला, थकले का सगळे? ए जरा आता इथे शांत व्हा. मनोजजी थोडं सगळ्यांना बाजूला करा ना इथून आता. इथे आता सगळे शांत व्हा, इथे आता अरेंजमेंट करू नका, बाकीच्यांनी बसून जा. हा कोण आहे? बस.
Hello hello hello.
नाही नाही नाही, बस. जय महाराष्ट्र. माईक आता कुठेही नका देऊ, तिथेच द्या. खरं तर दानवे साहेब, मला वाटतं थोडी पावसाची आपण काळजी घेऊन इंडोर केलेला कार्यक्रम आहे, पण ह्या जिल्ह्यामध्ये इंडोर घेऊन चालणारच नाही. आता महाराष्ट्रात जो प्रतिसाद मिळतो आपल्याला, आशीर्वादाचा जो पाऊस पडतोय, जी ढगफुटी होते, सगळे बोर्ड आता खालती घ्या. बोर्डावर तिकीट मिळत नाही, खालती घ्या बोर्ड.